मध्ये विशालगड या ठिकाणी जी घटना झाली, ज्या समाजकंटकाने ते दहशतवादी कृत्य केलं, त्याचा सर्वप्रथम AIMIM Beed जिल्ह्याच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं आज या ठिकाणी त्याचा निषेध व्यक्त करतो. एक खूप निंदनीय आणि अप्रिय घटना त्या ठिकाणी घडली आणि त्या घटनेमध्ये विशालगडाचं जे गडावर अतिक्रमण झालेलं आहे तो एक विषय वेगळा आहे आणि जो गजापूर नावाचं गाव त्या विशालगडापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे, त्या ठिकाणी एक घटना झाली. हे दोन प्रकार वेगवेगळे आहेत. त्या ठिकाणी विशालगडावरचं अतिक्रमण हे न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. त्याच्या विरोधामध्ये जे काही असेल ते कायदा निर्णय घेईल त्याचा, आणि जे अतिक्रमण झालं असेल ते कोर्टामार्फत त्याचा काय निकाल येईल तो येईल. परंतु त्या याच्यावर आम्ही न बोलता खाली जे प्रकार झाला गजापूरमध्ये, त्या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या घरावर हल्ले झाले, त्यांच्या धार्मिक स्थळावर, आमच्या मस्जिदीवर हल्ला करण्यात आला, त्याची तोडफोड करण्यात आली, धार्मिक पुस्तकांची या ठिकाणी जाळपोळ करण्यात आली, महिलांना मारहाण करण्यात आली, त्या ठिकाणी लहान लहान मुलांना, 6 वर्षाच्या मुलाला सुद्धा या ठिकाणी सोडलं नाही. अशा पद्धतीचं नीच कृत्य समाजकंटकांनी केलंय, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडं आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब, महाराष्ट्राचे अध्यक्ष खासदार इम्तियाज जलील साहेब, महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर गफ्फार कादरी साहेब आणि मराठवाड्याचे अध्यक्ष फेरोज लाला साहेब यांच्या आदेशावरून आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेतली आणि या घटनेचा या ठिकाणी निषेध केला. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत, त्या समाजकंटकावर UAPA अंतर्गत या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. संबंधित जे त्या ठिकाणी पोलीस अधिकारी नेमणुकीवर होते त्यांनी बग्ग्याची भूमिका घेतली, त्या पोलीस अधिकाऱ्याच्या विरोधात या ठिकाणी निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. त्या ठिकाणी उच्च पदाचे अधिकारी असताना सुद्धा तो भ्याड हल्ला त्या ठिकाणी करण्यात आला, त्यांच्या मौजूदगीमध्ये त्यांना या ठिकाणी निलंबित करण्यात यावं. जे धार्मिक स्थळ आणि मुस्लिम समाजाच्या घरांचं नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई शासनाने करावी. जे जखमी झालेले आहेत त्यांना शासनाच्या वतीनं किमान 5-5 लाख रुपये या ठिकाणी देण्यात यावे. आणि येणाऱ्या काळात विशेष अधिवेशन बोलून मुस्लिमांसाठी जे पूर्ण देशभरामध्ये चालू आहे, ज्या 2014पासून जी सत्ता भारतीय जनता पार्टीची आलेली आहे, त्याच्यानंतर या जे माथेफिरू आहेत, जे धर्मांध लोक आहेत, जे हिंदुत्ववादी लोक आहेत, यांचे माथी भडकलेले आहेत आणि जाणीवपूर्वक या ठिकाणी मॉब लिंचिंग सारखे प्रकार असतील, धार्मिक स्थळावर हल्ले असतील, अल्पसंख्याकच्या विरोधामध्ये केलेला हिंसाचार असेल, याच्यावर एक कायदा झाला पाहिजे, सुरक्षेसाठी संरक्षणासाठी एक कायदा झाला पाहिजे. आणि या सर्व घटनेची CID चौकशी झाली पाहिजे. याच्या पाठीमागं षडयंत्र कोण रचते? त्या ठिकाणी एक माजी खासदार बैठका घेतो, बैठका घेऊन या ठिकाणी अशा पद्धतीचं कृत्य करायला भाग पाडतो. या सर्वाची या ठिकाणी CID चौकशी झाली पाहिजे आणि CID चौकशीमध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्या विरोधात कडक कारवाई झाली पाहिजे, अशी MIM Beed जिल्ह्याच्या वतीनं आम्ही मागणी करतो. जर हे 2-3 दिवसात झालं नाही तर 19 जुलै रोजी पक्षाच्या पुन्हा आदेशानुसार शुक्रवारी या ठिकाणी मोर्चे किंवा धरणे आंदोलन या ठिकाणी MIM Beed जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाभरामध्ये आम्ही करणार आहोत.